पोटच्या मुलांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने विरह सहन न झाल्याने आईला जबर धक्का बसला. या विरहाने व्याकुळ आईनेही प्राण सोडला. बातमी पाहूया, त्याआधी एचपीएन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ही दुर्दैवी घटना कोपार्डे तालुका शाहूवाडी येथे घडली. सौ नंदाताई कृष्णा पाटील राहणार कोपार्डे वय साठ असे मृत महिलेचे नाव आहे. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे येथे अतिउच्च विजेच्या तारेचा स्पर्श होऊन सुहास कृष्णा पाटील व स्वप्नील कृष्णा पाटील या सख्या भावांचा बुधवार दिनांक तीन रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज रविवारी दिनांक सात रोजी सुहास आणि स्वप्नील यांच्या रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता. तत्पूर्वी त्यांचा शनिवार दिनांक सहा रोजी मृत्यू झाल्याने पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपार्डे तालुका शाहूवाडी येथील कडवी नदीजवळ असणाऱ्या शेतात सुहास कृष्णा पाटील वय छत्तीस वर्ष व स्वप्नील कृष्णा पाटील वय एकतीस वर्ष हे दोघे भाऊ भात रोप लावण आटोपून बुधवारी दुपारी पिकांवर तणनाशक मारण्यासाठी शेताकडे गेले होते. तणनाशक मारत असताना सुहासला विजेच्या तारेचा जोरदार धक्का बसून तो शेतात पडला असता दादा काय झालं असं म्हणत स्वप्नील त्यांच्या जवळ गेला असता त्यालाही विजेचा धक्का बसून दोघेही भाऊ शेतात निश्चित पडले. यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपली दोन्ही मुले अजून घरी का आली नाहीत म्हणून त्यांचे वडील कृष्णा पाटील तेथे गेले, तेही यातून बचावल्याची चर्चा आहे. दोन्ही मुले गतप्राण झाल्याने ते भांबावून गेले. त्यांनी आरडाओरड केली असता गावातील लोकांनी धाव घेऊन त्यांना आधार दिला. दोन्ही कमवती मुले काळाने हिरावून घेतल्याने आई वडील सुहासची पत्नी हताश झाली होती. आपल्या दोन्ही मुलांचा आकस्मिक मृत्यू मृत नंदा पाटील यांना सहन झाला नाही. आज रविवार दिनांक सहा रोजी दोन्ही मुलांचे रक्षा विसर्जन होते. तत्पूर्वी शनिवारी रात्री अकरा वाजता आई नंदा यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला. त्यांना दवाखान्यात दाखल केले, मात्र त्यातच त्यांची मध्यरात्री प्राणज्योत मावळली. दोन मुले पत्नी यांचा मृत्यू झाल्याने पाटील कुटुंबीय उद्ध्वस्त झाले आहे. जिवंतपणी मुलांना व पत्नीला अग्नी देण्याची वेळ कृष्णा पाटील यांच्यावर आली. त्यांच्या पश्चात पती कृष्णा पाटील, सून व एक वर्षाची नात असा परिवार आहे. सुहास आणि स्वप्नील या तरुण मुलांच्या मृत्यूचा मानसिक धक्का बसल्याने आई नंदाताई कृष्णा पाटील वय छप्पन वर्ष यांचा शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. पाटील कुटुंब संसाराचा रहाटगाडा गुण्यागोविंदाने हाकत होते, मात्र नियतीने वेगळा डाव साधून सुहास स्वप्नील यांच्या निधनानंतर आई नंदाताई कृष्णा पाटील यांच्यावर काळाचा घाला घातला. शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर आज रविवारी सात रोजी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश हा उपस्थितांना हेलावून गेला. तासनतास रडून यातील अनेकांच्या डोळ्यांमधील जणू काही अश्रू देखील आटले, मात्र पाटील कुटुंबियांच्या डोळ्यामधील भयावह चिंता ही स्पष्टपणे दिसून येत होती.